हाय फ्रेंड्स, हे बघा माझ्या सासू आज माझ्यासाठी काय बनवत आहेत. काय बनवत आहे मम्मी?
नमस्कार. चिकन बनवते सुनाला खायला. दिवसभर घरी दिवाणी दळण करी, कामाधंद्याहून या, करा घरीच करा, दारच करा.
मला आवडतं ना तुमच्या हातचं, म्हणून सांगितलं तुम्हाला करा.
बोललं की तोंड फुगत येत, काय करावा? आपल्याला हाय लवकर खायची सवय, त्याचं कवा होतंय दमा धीरानी करणं. आपल्याला लागती भूक, कामावून येऊन दमून थकून आलेला असतंय माणूस, त्याचं चलत आहे दमानी. ते म्हातारं मलाच चिडचिड चिडचिड करतं.
रेसिपी सांगा ना मग.
रेसिपी मी चिकन बनविते सुनबाईला खायचं या माझ्या हातचं, त्याच्या हातच नाही आवडत. किती राबून या आणि द्या करून आयतं वायतं खायला, गिळायला खायला.
तुम्ही छान बनवता ना हो? रागा रागामध्ये पण चव असते ना तुमच्या.
छान बनवते तर मग शिकायचं, बघून करायचं, का सासूच्या जीवावरच राहायचं?
शिकवा मग. हा,
लेक म्हणतो मम्मी तूच बनव, म्हणजे बायकोला आराम भेटतोय ना.
तुमच्या हातचं आवडतं ना हो?
आवडतोय पण अगं माय बघायचं एक बार करायचं, काय मायच्या पोटात शिकत नाही.
बरं, दुसऱ्या बारची मी बनव ना.
चव येते या माझ्या हातासारखी खायला.
छान लागतं हो तुमच्या हातचं, लय गोड लागतं.
काम नाही आयतं वायतं भेटल्यावर चांगलंच लागतं खायला. थांब ना बाबा थांब, तू बी मधातच आला का?
राजा तंग नको करू आजीला, आजीचं डोकं पहिलेच गरम झाले.
हा तिकडं त्या मियांगे त्रास द्या त्या कामावरल्या आणि इकडं घरी मला
हे घ्या, सांडवशान चिकन खाली पडन.
नाही सांडवीत. मला हाय चांगले हात पाय दिलेत बोट देवानी, करायचं घरी बी दारी बी.
लोक म्हणतील सुनले त्रास देते सासूला, अशा रडशान पडशान तर.
त्यामुळे डंगराई बी म्हणत तूच बनव, ती कवा बनवीन, लेकरू हातात आहे तिच्या.
मग बरोबर आहे ना, पप्पा माझी साईड घेते, तुम्ही थोडी घेत्या. बघा बरं किती छान बनलं, लोकांच्या तोंडाला पाणी सुटन.
आता आता बोट चाटू चाटू खात्या.
मग खाऊ ना आता, एवढं प्रेमानं बनवलं तर. दोन शिव्या जरी देऊन बनवलं तर पण प्रेम आहे ना त्याच्या शिव्यामध्ये.
हो आहे ना प्रेम, खाऊ सर लाडी गुडी लावायचं सासूला बनवून आयतं वयतं मिळत ना, काम नाही.
पब्लिकला पण म्हणा ना या म्हणून खायला.
या बाय खायला या पब्लिक बाई बा या खायला. सुनायला द्या. ते आवरणं नाही काय नाही काय नाही, तसं ठेवायचं सगळं. करती ना आल्यावर.
बाई मम्मी मला काय पचन होते मटण तुमचं बनवलेलं?
अगं मग कामावून येत आहे माणूस, दमून दामून करायचं, नाही तर खा सकाळचं.
लेकरामुळं नाही होत.
झोपलं की करायचं, झोपलं की. आम्हाला तर तीन तीन होते, तुम्ही तर एकानेच परेशान झालात. आम्ही कसं केलं असं.
वा वा वा, लय मस्त झालंय. आता मी बिर्याणी करते ना, थोडीशी मी बिर्याणी करते.
बरं करा, तवरक झोपत होत आम्ही खावा बनूस तर दमा धीरानी होतंय तुमचं.
नाही करते आता, लगेच करते.
आता बघा आणा मला वाढून भूक लागली.
कुठं चालले आता?
आता अन्न मला तेवढं तरी खाऊन दे ना जीवाला माया.
हा आणते आणते.
दिवसभर कष्ट करून या आणि तुमचं हे दाब दाब करा.